कुठे आले की तुम्ही? आई कुठं आले?
बस स्टँडला.
हो का?
खेळणं चालू आहे बघा हिचं, बघू शकता का खेळण्यासाठी हे करतीये, पण तिच्या मागं मागच राहणं लागणार आम्हाला, त्यामुळे.
काय का काय दांगडं चालू आहे का? हो का? कुठं जायचं, कुठं चालले तुम्ही? काय लागतं रे?
दुकान चालू तिकडे आहे.
भाऊजी पहिल्यांदा आले माझ्या व्हिडिओ मध्ये आहे का? काय मग काय काय पेरलं वावरात?
वावरात कपाशी.
हो का?
कपाशी आहे भाऊ रे.
बरं, आणि ते आपलं ते हे राहतं केळीचं.
केळी बी आहे दुसऱ्या वावरात केळी.
दुसऱ्या वावरात, तुमच्या वावरात नाही केळी?
आपल्यावर कपाशी.
कधी आले तुम्ही? तुम्ही चहा पिऊन घ्या पहिले.
काल आलो काल.
मी बोलतो. चल ग, काय कराल तू?
भाऊ सगळंच पाहणं पडतं पण दे तुला
मित्रांनो हे काय हिला म्हणलं माझा व्हिडिओ घे, तर काय म्हणते माहिती का नाही, आणि तिचा व्हिडिओ काय म्हणले की लगेच चालू करती.
चला.
मग आज व्हिडिओ येणार आहे का नाही तुझा?
वा.
चल नमस्कार.
नमस्कार.
चल.
ते काय खाय तिथे?
काय मग मोठी? चल. ते तुझ्या बहिणीला काय करते राशन दुकान पशी ना तर डायरेक्ट तिकडे बोलून घे. बाई तू नाही येईल का? चाललो आम्ही.
चल परू.
ये बा, ये बा, नमस्कार कर ना बाई.
मी तुला द्यायची कुछ बोल. राशन दुकान
हो मग रोहिणी हे तो विकत घ्या.
हे बघ, ही अशी काही बॅग भरली आमची.
त्यांची आहे.
उभा कर या बॅगला.
आता कशाला उभं बॅग?
उभा कर म्हटलं.
आहे का जागा आहे का त्याच्यामध्ये?
हे बघ.
जागा आहे एवढी
फुल भरले वर त्याच्यात पॅन्ट दाखव तुमच्या हॅलो. राशन दुकान कशी? राशन दुकान.
फोन लावतो म्हणा तिथं आल्यावर.
फोन लावतो तुला तू.
चार्जर घ्या आपले चार्जर दोन्ही बी.
मग चार्जर घेतलं का?
माझं नाही घेतलं.
हा तुझं रोज.
सांगते फोन करतो तुला.
एक कुठे आहे?
हे गाडीच तो होती तिकडे लावले ते. हो,
चला मित्रांनो, तुम्हाला तिकडं पण दाखवणार आहे मी. तुम्ही तिकडं तिकडे जाणार आहे का?
हा, मग तिकडे तिकडे.
हा.
हो ना. आणि गाडी काय करतो जाऊन आले आता इकडं.
झाली भेट आहे ना?
हा, तिकडे, तिकडे.
हो.
आहे की नाही?
चालेल.
हा, ते पोळे पोळे सांगितलं तुम्ही ना.
काय
आई, काय ठेवलं तुम्ही नेमकी?
चला ग.
पांढरी पांढरी.
मला नाही माहित.
अहो, तुम्ही मी ठेवली म्हणून कानातले बोळे.
ते होय देते ना कानातले, कानातले म्हणते तू.
चल, कानातले बोळे नाही, ते बर्ड्स म्हणते त्याला.
आम्हाला येत नाही बेटा. आता कानातले बोळे मला समजले की नाही?
हा,
बर्ड्स बर्ड ते.
आम्हाला नाही समजत बोलतो.
हिच्यात काय घेतलं डब्यात पुरा? आता जेवायचं काय?
तिला चप्पल घेत.
त्याच्यात मला एकाचं बॉर्नमीटर राहून गेलं तर अडीचशे ठेवलं.
अच्छा, लग्नाला आलते तेव्हा का?
नाही, पिल्लूची चप्पल आण.
हा.
हे बघ पसारा, एक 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 एक.
एक बूट त्याच्यामध्ये एकदा पाय खायचं आहे ना.
चल ना का आई. अरे हे काय पसारा ठेवा ना या कशाला?
होय, चैन आहे ना बाबू.
आज बोरे टाकून बरं शिटावर या का हातरी मिरंगुळात
येईल नाही. मी आता त्यात काही नाही याच्यात.
रुद्र नमस्कार कर.
जाते मग
घ्या घ्या, तुम्हाला घ्यायचं घ्या व्हिडिओ, घ्या व्हिडिओ.
असं शिटी शिटीवर ठेवून चालते.
चल.
साधन यातून पाठवा ना तुमच्या.
हिला घालायचं.
हा
काय झालं?
आणा इकडं, इकडं आण, आणा ना इकडं.
चाल परी, परी उठ रे बा. चालेल बा परी.
वायफाय चालू आहे. एक एक बूट.
हे का व्हायला ना?
चला ना भाऊ, निघाना ते घाई.
चला चल रुद्रू.
चलो,
घेते.
ते का वय नाही व्हायला ना,
नाही काय भारी भारी मध्ये ना काही नाही नाही
दोन
व्हायला ते थांब.
चाबी कुठे ठेवायची विचारलं का?
चल
थांब ना, थांब ना, थांब ना, मी चाललो नाही.
किती पोळ्या धुळी ठेवल्या.
थांब ना जरा.
चलो मित्रांनो, तुम्हाला तिकडे व्हिडिओ दाखवतो आता, आहे ना का?
ती कॅरी बघ का पन्नी कशाली का?
चल कुठं तुम्ही बी आले का मग?
हो.
आणि भाऊ कोण?
भाऊ नाही. घरी एकटेच इथे.
हो का? काय मग का आता भाऊला?
कर म्हण ना, दुकान आहे ना.
हो का? आणि त्यांचं जेवायचं कसं आता?
जेवायचं आहे, ते बाहेर जेवते म्हणून आता काय करता काय माहित.
हो का?
त्याला नाही टेन्शन जेवाचं.
परी कुठे गेली?
परी पाहते मोबाईल तिकडच्या घरात.
हो का? काय केलं मग हिची भाऊला? काही केलं नाही का?
आता म्हणत होती गणपती करा.
मग
गणपती काही आणला नाही बाळान माझ्या.
मग काय आणलं?
ओम आणला.
दाखवलं नाही तू माझ्या व्हिडिओ. जाऊ दे, मनीषाच्या व्हिडिओमध्ये टाकेले मित्रांनो, तुम्ही बघून घ्या.
जर ठेवून दिलं बाळा.
पोळ्या गेली का तू बांधून? माझी आई पण खेड्या गावातली, त्यांना सवयच आहे कुठं बाहेर गावी निघलं की दोन पोळ्या बांधून घ्यायच्या, आहे की नाही?
कशाला आली तू?
लग्नाची खरेदी करायची तर.
जात होतो मित्रांनो, जात होतो लग्नाला. या बहिणीनं सामान घेतलं. काय काय घे?
जे जे लागतं ते मला.
मित्रांनो, याच्यातलं कोणतं चांगलं दिसन सांगा बरं कमेंटमध्ये.
दादा, याच्यात गोट दाखव ना.
कानातले पाय ग रोहिणी,
नको ते. मी नको असे मध्ये नको दाखवू, ते खालचे नवीन दाखवू दाखव.
कानातले पाय बरं.
ती मोठी साईज भेटते मला येणार नाही.
ही खालची दादा.
हा, ती मोठी साईज
नाही.
छोट्यामधून नाही का?
नाही भेटणार.
हा, तसं नको. याच्यात नाही त्याच्यात.
ही घ्यायची काय एखादी?
हा?
का आहे तुझ्याकडं?
हा? तसं कसं नाही.
आहे का? क्लचर क्लिचर काय लागतं?
हो.
ते कलर न घेऊ का?
नाही आहे बरं, यायनाच नाही ते.
दुसरं घे ना कलर. ती घ्यायची तुला का? नेल पॉलिश काय म्हणतात?
आहे ते. दादा, हे नको, क्लचर दाखवून द्या.
क्लच
हा कलर भारी होता गुलाबी.
मग बघा ते तिकडे दोन नाही मला.
लहान साईज नाही का?
हा व्हाईट घे.
थांबा घेऊ.
हा हा एक घे गुलाबी. एका कोपऱ्यात कोपऱ्यात या कोपऱ्यात.
ह्यो मोठे.
हम्म.
मोठं आहे.
ते की चांगलं. बस झालं. चल.
हा, सांगायचं पूर्ण चल.
आणि काय त्रास वगैरे?
हा, नको, ते आहे घरी.
आणखीन काही घ्यायचं का आता? हा, आणि ते मेकअप तर सगळं घेतलं का? हे घ्यायचं होतं ना आपल्याला,
जाऊ द्या.
एक घेऊन टाक.
हा, नको.
हा मला मस्त दिसत. अरे घे तू.
985.
किती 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 लावलंय सगळं?
985.
कुठे आले की तुम्ही?
करंजा ना
आहे कुठं आले?
बस स्टँडला.
हो का? नाही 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 नाही. ये बा. मनीष ताई, आपल्याला कोणची गाडी लागती? आपल्याला कोणची गाडी लागते?
डायरेक्ट कारण जा.
ती आली एक.
चिखलीपर्यंत तिकीट काढू नका, डायरेक्ट करंजा काढा.
बा परी, परी कुठे चालली बाई तू? कुठे चालली बेटा तू?
कुठं चालली सांग ना.
कुठं चालली?
आजीकडं म्हणा, आजीकडं.
कुठं चालली?
आईकडं.
हे पण आलेले आपल्यासोबत.
नाही मला
इकडं बघ, इकडं बघ.
हा, नंतर सांगतो मला.
असं पेता पाणी.
हो का?
हा.
काय घेतलं का तो?
पापकॉर्न.
आहे ना सगळी सोय केली का तुमची? आहे असल्यावर ताण नसतं का लेकरांचा? हे बा, तिला बी दे. आता तुम्हाला मस्त मस्त रील पाहायला भेटा ना आमच्या.
हम्म
आम्ही स्पेशल शेतात जाणार रील काढायला, आहे ना का?
हम्म गाडी 1 वाजताची गाडी गेली. कितीची? कुठं वाजला? 12:30ला इथं होते. येईन. हा, 12:30 नाही झाले.